तुम्ही 10 असले का 10 लाख असले काही, मनोज जरांगे आरक्षण मराठ्याला दिल्याशिवाय सोडितच नाही आता, त्याची काळजी नाही. मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा धनगराचा प्रश्न बघतो, त्यांच्याही आरक्षणात हात घातलाय आपण. यावेळेस सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरलंय. आता चारही बाजून विरोधी पक्षासहित मायामागं लावलेत त्यांनी. आता सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागं लागले. हेच कळायला, गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आणि माझी इच्छा आहे माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा. माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जातीच्या पोरं मोठे करायचे. आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, पण त्यांनी नाही दिल्यावर पर्याय काय? 42 वर्ष झालंय ही संघर्ष सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा सुरू आहे. मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढे पर्याय काय? मी तर वारंवार सांगतोय, उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाजाला नाही जायचं, तुम्ही आरक्षण द्या. आता हे देतच नाही. उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्या बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी. मराठ्याचे बी काही समन्वय फोडले त्यांनी, काही संघटना पण फोडल्या. हे कुटाणे करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे. मग आता हे जर ते करत नसले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायच नाही.